नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नाशिक येथे जे रोजंदारी शिक्षक कर्मचारी आहेत त्या वर्ग तीन आणि चार संदर्भात जे आंदोलन चालू आहे ते आंदोलन नेमकं कोणत्या कारणामुळे चालू आहे, त्या पाठीमागची भूमिका काय आहे, त्या संदर्भात आपण ह्या ठिकाणी माहिती बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळेतील शिक्षकांची एक हजार सातशे एक्क्याण्णव पदे ही बाह्य स्रोताद्वारे म्हणजे एखाद्या कंपनीला देऊन त्या कंपनीमार्फत शिक्षक भरती करून हे आश्रमशाळेवरती देणार आहेत आणि त्या संदर्भात हा जी आर जो आहे हा जी आर रद्द करावा म्हणून आंदोलन चालू आहे. आता बाह्य स्रोताद्वारे भरण्याच्या ई निविदेस प्रशासकीय मान्यता देण्याबाबत म्हणजे हा जी आर दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी हा निर्गमित झालेला आहे आणि हा रद्द करावा त्या अनुषंगाने नाशिक येथे मोठ्या प्रमाणात जे आदिवासी बांधव आहेत हे पूर्ण महाराष्ट्रामधून आंदोलन करत आहे. आता बघा, त्यामध्ये नेमके जी माहिती दिलेली आहे ही नेमकी माहिती कोणती आहे. आता बघा, आदिवासी विकास विभागाच्या सोळा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयान्वये आदिवासी विकास विभागाच्या क्षेत्रीय कार्यालयाचा सुधारित आकृतीबंध निश्चित केलेला आहे. सुधारित आकृतीबंधानुसार आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळेतील शिक्षकांच्या मंजूर असलेल्या एक हजार सातशे एक्क्याण्णव पदांच्या सेवा बाह्य स्रोताद्वारे म्हणजे कंपनीला ठेका देऊन करून घेण्यासाठी जी ई एम जेम पोर्टलवर निविदा प्रक्रिया राबवण्यासंदर्भात प्रशासकीय मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे आउटसोर्सिंग पद्धत जी बाह्य स्रोत आहे ते बाह्य स्रोताद्वारे ही शिक्षक भरती करणार होते अशा पद्धतीने शासनाच्या विचाराधीन होते. किती मंजूर संख्या एक हजार सातशे एक्क्याण्णव. आता बघा, ह्या ठिकाणी जो शासन आदेश आहे त्या शासन आदेश काय म्हणतो की आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळेतील शिक्षकांची एक हजार सातशे एक्क्याण्णव पदे बाह्य स्रोताद्वारे भरण्याकरता जेम पोर्ट पोर्टलवर निविदा प्रक्रिया राबवण्यासाठी रुपये अक्षरे रुपये चौऱ्याऐंशी कोटी चौऱ्याहत्तर हजार लाख पंचावन्न पंचावन्न हजार मात्र इतक्या अंदाजित रकमेच्या प्रस्तावास प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे वर्ग तीन, वर्ग चार कर्मचारी जे आश्रमशाळेवरती दहा वर्ष, तेरा वर्ष किंवा चौदा वर्ष काही यांना झालेले आहेत असे काम करत आहेत, त्यांनाच पुन्हा आदेश न देता शासनाने जो निर्णय निर्गमित केलेला आहे त्यामध्ये जिम पोर्टलवर अशा निविदा मागवण्यात आल्या होत्या की तुम्हाला अक्षरी चौऱ्याऐंशी कोटी चौऱ्याहत्तर लाख पंचावन्न हजार इतकी इतक्या अंदाजित रकमेच्या प्रस्तावात प्रशासकीय मान्यता दिली आहे. म्हणजे हा कंपनीला ठेका द्यायचा आणि त्यांच्यामार्फत शिक्षक भरती केली जाईल, अशा प पद्धतीने हा जी आर निर्गमित केलेला आहे. आता बघा, त्यामध्ये कार्यालय दिलेलं आहे, पदाचे नाव दिलेलं आहे आणि पदसंख्या. शासकीय आश्रमशाळा उच्च माध्यमिक शिक्षक एकूण पदसंख्या दोनशे एकोणतीस आहे. माध्यमिक शिक्षक चारशे पंचावन्न आहे. पदवीधर प्राथमिक शिक्षक एकशे वीस आहेत. प्राथमिक इंग्रजी शिक्षक इंग्रजी एकशे अठ्ठ्याहत्तर आणि प्राथमिक शिक्षक मराठी आठशे नऊ असं एकूण एक हजार सातशे एक्क्याण्णवचे वर्गीकरण केलेलं आहे. म्हणजे प्राथमिकला, माध्यमिकला, उच्च माध्यमिकला किंवा पदवीधर शिक्षक असतील हे अजून आश्रमशाळेमध्ये किती मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी रिक्त जागा आहे हे यावरून आपल्याला निदर्शनात येते. परंतु त्याच जे कर्मचारी काम करत आहेत त्यांनाच त्या ठिकाणी आदेश न देता बाह्यस्रोत कंपनीला ठेका देऊन आणि ही शिक्षक भरती करण्याचा या ठिकाणी शासनाने निर्णय हा निर्गमित केलेला आहे. बघा, आता ह्या ठिकाणी म्हटलेलं आहे की प्रस्तुतची ई निविदा प्रक्रिया राबवताना खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. आता उक्त पदे बाह्यस्रोताद्वारे उपलब्ध करून घेण्याच्या अनुषंगाने शासकीय विभागाने करावयाच्या कार्यालयीन खरेदीच्या कार्यपद्धतीचे नियम पुस्तिका याबाबत उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाने निर्गमित केलेल्या शासन निर्णय एक डिसेंबर दोन हजार सोळामध्ये नमूद केलेल्या विहित कार्यपद्धतीचे अनुपालन करावे. तसेच शासनाचे प्रचलित नियम व कार्यपद्धतीचे पालन करावे. दोनमध्ये असा उल्लेख केलेला आहे, उक्त पदे बाह्यस्रोताद्वारे भरण्याकरिता जेम पोर्टलवर निविदा प्रक्रिया राबवण्यात यावी. तीन नंबरमध्ये असं म्हटलेलं आहे, एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबर सदर प्रशासकीय मान्यतेच्या आधारे ई निविदेस विहित पद्धतीचे व्यापक प्रसिद्धी देण्यात यावी. त्यानंतर चार नंबर म्हटलेला आहे, निविदा अंतिम करण्यापूर्वी निविदा पूर्व प्री बाइंड बैठक घेण्यात यावी, जेणेकरून निविदाधारकाच्या निविदेसंदर्भात अडचणी वेळीच निदर्शनात येऊन त्याची त्वरित सोडवणूक करता येईल.
पाच नंबर असं म्हटलेलं आहे, प्रस्तुत निविदेतील न्यूनतम दरधारक एल वन यांना उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या दिनांक एक डिसेंबर दोन हजार सोळा रोजीच्या शासन निर्णयासोबतच्या शासकीय विभागाने करावयाच्या कार्यालयीन खरेदीसाठीच्या कार्यपद्धतीचे नियम पुस्तिकेत विहित केलेली कार्यपद्धती तसेच शासनाचे प्रचलित नियम व Central Vigilance Commission C V C यांची मार्गदर्शक तत्त्वे विचारात घेऊन निविदा अंतिम कराव्या. त्यानंतर सहा नंबर असं म्हटलेलं आहे, व्यापारी लिफाफा उघडल्यानंतर पात्र पुरवठाधारकास पुरवठा आदेश देण्यापूर्वी संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयास अनुसरून सेवा खरेदीस शासनाची वित्तीय मान्यता घेण्यात यावी. त्यानंतर इथं म्हणजे बघा, आउटसोर्सिंगला जे जी एम पोर्टल यावर ज्या निविदा मागवण्यात आलेल्या आहे त्यांना निविदा तयार करत असताना कोणत्या पद्धतीने निविदा तयार करायची त्याची एक सूची ह्या ठिकाणी दिलेली आहे. तर तीन नंबरमध्ये दिलेल्या आदिवासी विकास विभागातील आश्रमशाळा उघडण्याची मुदत लक्षात घेता उक्त निवेदन प्रक्रिया दोन आठवड्यात पूर्ण करावी. तसेच जी एस टी लागू करण्याच्या अनुषंगाने जी एस टी विभागाच्या अधिकारी सल्लामसलत करून आवश्यक असल्यास त्याप्रमाणे निर्णय घेण्यात यावा. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस एखादा जी आर निर्गमित केला जातो त्यावेळेस तो महाराष्ट्र राज्याचे जे राज्यपाल आहे यांच्या आदेशानुसार निर्गमित केला जातो. परंतु जे वर्ग तीन वर्ग चारचे कर्मचारी आहे ह्या सगळ्यांचे हित न घेता हा जी आर निर्गमित केलेला आहे, लागू करण्यासाठी निविदा मागवण्यात आलेला आहे. परंतु जे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात आंदोलन करतात त्या आंदोलनाचं यश म्हणावं की त्यामुळे हा जो जी आर बाह्यस्रोताद्वारे जे शिक्षक भरती करणार होते तो अजूनपर्यंत त्याची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही, जे की मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आंदोलन करतात त्यांच्यामुळे. त्यामुळे ही निविदा तात्काळ रद्द करावी अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. आणि विद्यार्थी जे आश्रमशाळेवर काम करत आहे त्यांना आदेश देण्यात यावं, ज्यांचं दहा वर्ष पूर्ण झालेलं आहे त्यांना त्या ठिकाणी कायम करण्यात यावं किंवा शासनामार्फत भरती ही लवकरात लवकर त्या ठिकाणी करण्यात यावी, जी दोन हजार अठरामध्ये ज्या पद्धतीने कायमस्वरूपी शिक्षक भरती केली होती त्या पद्धतीने भरती करण्यात यावी, अशा पद्धतीने विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी मागणी ही जोर धरत आहे. आणि हे बघा, ह्या ठिकाणी पवनकुमार बर्डगर कार्यालयीन अधिकारी महाराष्ट्र शासन यांच्या सहीनिशी त्या ठिकाणी हा निर्गमित झालेला आहे. त्यामुळे इथं पण ही जी प्रत आहे आदेशाची, त्या प्रतची पण आपण व्यवस्थित त्या ठिकाणी निरीक्षण करणे, अभ्यास करणं गरजेचं आहे. ही प्रत कोण कोणाला गेलेली आहे, म्हणजे ह्या प्रतवरून लक्षात येतं की ही प्रत तेरा विभागाला गेलेले आहेत आणि त्या तेरा विभागामा त्यांना हे सूचित करण्यात आलेले आहे की अशा पद्धतीने हे कंत्राटी भरती त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. धन्यवाद.